नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
रक्तदान हे श्रेष्ठ दान समजलं जातं. रक्तदान हे सर्वात महत्त्वाचं दान समजलं जातं. त्यामुळं हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीचं औचित्य साधून पंढरपुरातील केजीएन ग्रुपच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये अनेक रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. मुस्लिम धर्मियांचे धर्मगुरू प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती पंढरपुरात मोठ्या थाटामाटात साजरी केली जात आहे. हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीच्या निमित्तानं केजीएन ग्रुपच्या वतीनं मक्का मस्जिद येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी या भागातील नगरसेवक, विविध सामाजिक कार्यकर्ते, केजीएन ग्रुपचे सर्व सदस्य आदी जण उपस्थित होते. यावेळी बोलताना युवक नेते प्रणव परिचारक यांनी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. तसेच केजीएन ग्रुप यांच्या वतीनं राबविण्यात आलेल्या रक्तदान शिबिर या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी नगरसेवक, माजी नगरसेवक सुजित कुमार सर्वगोड, माजी नगरसेवक इस्माईलभाई बोहरी, नगरसेवक सुनीलजी सर्वगोड, इम्रान मनेरी, केजीएन ग्रुपचे सर्व सदस्य, समाजसेवक फारुखभाई बागवान, पत्रकार अशफाक तांबोळी, शफीभाई मुलानी, शकील मुल्ला, समीर तांबोळी, सईदभाई सय्यद, राजू सातारमेकर, जुबेर तांबोळी, बशीर शेख आदी जण उपस्थित होते.
मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या पंढरपूर शहरातील के जी एन ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी जयंतीचं औचित्य साधून रक्तदान शिबिरासारखा एक महत्त्वाचा संकल्प या ठिकाणी माझ्या मुस्लिम समाज बांधवांच्या माध्यमातून होतोय. निश्चितच पैगंबर जयंतीच्या निमित्ताने दो हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजातलं ऐक्य जोपासण्याचा नेहमीच प्रयत्न आज पंढरपूर शहरातला, तालुक्यातला मुस्लिम समाज करत आला आहे. आणि मोहम्मद पैगंबरांनी जो संदेश समाजाप्रती सर्व मुस्लिम बांधवांना, आम्हा सर्वांना दिला आहे, त्याचं पालन करत असताना अशा पद्धतीचे समाज उपयोगी उपक्रम के जी एन ग्रुप राबवतोय. निश्चितच या उपक्रमाला मी व्यक्तिगत माझ्या वतीनं, परिचारक कुटुंबियाच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना पैगंबर जयंतीच्या जुलूसच्या मनपूर्वक परिचारक कुटुंबाच्या वतीनं शुभेच्छा देतो.